एकता ज्वेलर्सच्या तिन्ही ठिकाणांवर आयकर विभागाची धाड. अकोला, amravati आणि परतवाड्यात एकाच वेळी छापे. नागपूर, मुंबई आयकर अधिकाऱ्यांची संयुक्त कारवाई. आयकर विभागाची धाड, बाजारपेठेत खळबळ. कर चुकवेगिरीच्या संशयावरून धाड टाकल्याची माहिती. सराफा बाजारात भीतीचा आणि तणावपूर्ण वातावरण. व्यापाऱ्यांमध्ये गोंधळ, व्यवहार पूर्णपणे ठप्प. रोकड, डिजिटल डेटा व दस्तऐवजीची सखोल तपासणी. काही व्यापाऱ्यांचे मोबाईल बंद, संपर्क टाळण्याचा प्रयत्न. आयकर विभागाकडून अधिकृत माहिती अद्याप अपूर्णच. एकता ज्वेलर्सच्या तिन्ही ठिकाणांवर आयकर विभागाची धाड. अकोला, amravati आणि परतवाड्यात एकाच वेळी छापे. नागपूर, मुंबई आयकर अधिकाऱ्यांची संयुक्त कारवाई. आयकर विभागाची धाड, बाजारपेठेत खळबळ. कर चुकवेगिरीच्या संशयावरून धाड टाकल्याची माहिती. सराफा बाजारात भीतीचा आणि तणावपूर्ण वातावरण. व्यापाऱ्यांमध्ये गोंधळ, व्यवहार पूर्णपणे ठप्प. रोकड, डिजिटल डेटा व दस्तऐवजीची सखोल तपासणी. काही व्यापाऱ्यांचे मोबाईल बंद, संपर्क टाळण्याचा प्रयत्न. आयकर विभागाकडून अधिकृत माहिती अद्याप अपूर्णच.